त्यांचं काम आहे महाराष्ट्रातील जनभावना सभागृहाच्या माध्यमातून शासनाच्या नजरेत आणणं आणि उभ्या महाराष्ट्राला सांगणं. ते आज आम्ही केलं. माझ्याकडे यादी आहे सात खुनांची, वाचून दाखवली. बापू आंधळे मर्डर, महादेव गीते तीनशे सात, बंडू मुंडे मर्डर, महादेव मुंडे मर्डर, दुबे व्यापारी अपहरण, रोडे मर्डर. बाकीची मी नाक नावं घेत नाही, नाही ते त्याच्यातनं नको तो बाजार उठायचा. आणि असं काही जातीपातीचं राजकारण नाही याच्यामध्ये. मारणारे वंजारी समाजाचेच, मेलेलेही वंजारी समाजाचेच. ह्याच्यातला दुसरा खुलासा जो मी केला आहे तो महत्वाचा आहे की ह्याच्यातले काही जण ज्यांनी मर्डर केली ते नंतर गायबच झालेत, म्हणजे ते आरोपी आहेत पण पोलिसांना ते आता सापडतच नाही. माझं स्पष्ट मत आहे की त्यांचा वापर झाला, पुढे नावं उघड होऊ नये म्हणून त्यांची हत्या करण्यात आली. म्हणजे इतका क्रूरपणा ह्या राज्यामध्ये कोणाच्या लक्षातच आला नाही, हे अतिशय धक्कादायक आहे.
सभागृहात असं म्हटलं की मुख्यमंत्र्यांना ज्या अं, त्या दोन्ही मुलाची शपथ आहे, त्या मंत्रिमंडळातून त्या आका असलेल्यांना बाहेर काढा. काय नाही.
तो आका कोण आहे अख्ख्या जगाला माहिती आहे, अख्ख्या जगाला माहिती आहे. तुम्हाला नसेल माहित तर उद्या सकाळी भेटा, मी तुम्हाला व्हिडिओज दाखवतो सगळे. आका कोण आहे, इस जंगल में दो ही शेर गाणी लागलेत ते काय याच्यात, ते थोडा वेळ दिला तर काढून दाखवतो माझ्या व्हिडिओ माझ्या याच्यातच आहे. प्रश्न तो नाही आका कोण आहे, तुम्हाला पण माहिती आहे आणि ह्यांना पण माहिती आहे आणि ह्यांना पण माहिती आहे. नाव घेण्याची हिंमत कोणीच दाखवली, मी एकट्यानेच दाखवली सभागृहात. वाल्मिक कराडचं नाव कोणी घेत नाहीये. वाल्मिक कराड हा त्या जिल्ह्यातल्या डॉनचा छोटा शकील आहे. आता डॉन कोण हे विचारू नका. डी डी तर समजतं की नाही कोण, डी फॉर डॉन. पण ज्या पद्धतीने हे सगळं केलं त्या माणसाच्या अंगात तीन लिटर रक्त असतं, ते तिन्ही लिटर रक्त सोखा असं ते काय म्हणतात त्याचं साखळलं गेलं. त्याच्या बरगड्या तुटल्या, त्याच्या अंगावर डब्ल्यू डब्ल्यू एफ सारख्या उड्या मारल्या, त्याचं लिंग कापलं, पाणी पाजायचं म्हणून त्याच्या तोंडामध्ये लघवी केली, त्याचे दोन्ही हात तोडले, दोन्ही पाय गुडघ्यापासून तोडले. माझ्या मी जेव्हापासून पेपर वाचायला शिकलो आहे तेव्हापासून एवढी क्रूर हत्या राजकीय क्षेत्रामध्ये झाल्याची माझी तरी माझ्या तरी आठवणीत आणि वाचण्यात आलेली नाही. आणि हा क्रूरपणा जर राजकीय वरदहस्तामुळे होणार असेल आणि तो माणूस सरकारमध्ये असणार असेल तर काय फायदा आहे? चौकशी कशाला करता? चौकशी सोडून द्या. आणि कुठल्या पोलिसांमार्फत चौकशी करता?
ते पोलीस तीनशे सात मध्ये आरोपी करायला घाबरतात, आरोपी तर अटक करायला घाबरतात. तेच पोलीस ज्याचा मर्डर झालाय त्याच्या गावामध्ये त्याला घेऊन फिरतात त्या आरोपींना. तो सुदर्शन घुले, तो चाटे, तो अंधारे, त्या सगळ्यांना घेऊन फिरतायत पोलीस स्टेशनला. आणि मी स्पष्टपणाने सांगितले की पोलिसांनी आणि आरोपींनी मिळून संतोष देशमुखला मारलं. संतोष देशमुखला मारण्यात पोलिसांचा सर्वात मोठा हात आहे.